काय सांगा, ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका असतील, लोकसभेच्या असतील आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने वेगवेगळे अ, घोषणा देतात आणि कुठेतरी असं वाटतं की नागरिकांना असं वाटतं की की हे फक्त आश्वासन जी आहेत ती निवडणुकीसाठी आहेत आणि लोकांची दिशाभूल करण्यासाठी आहेत. या संदर्भात काय सांगाल?
तेव्हा काँग्रेस आहे ना, हा हा भंपक पक्ष आहे, भंपक. आणि काँग्रेसचे इथले नेतृत्व जे आहे, विधायक, हे प्रत्येक वेळेला खोटं आश्वासन देऊन ह्या माझ्या कोळी बांधवांना, जे भाबडे लोक आहेत, यांना भ्रमित करतात आणि यांची दिशाभूल करतात. याचं कारण सांगतो मी. विधानसभा इलेक्शन होतं, त्यावेळेला बेंबीच्या देठापासूनही आमदार सगळीकडे ओरडत होते की अडाणीचा प्रकल्प येणार, अडाणी इकडे येणार आणि अडाणी आल्यावर आपल्या विभागाची वाट लागणार, धारावीवरनं लोकं येणार आणि म्हणून आपण सर्वांनी त्याला विरोध करायला पाहिजे. भल्या सकाळी पहाटे काही लोकांना, पाचशे लोकांना घेऊन त्यांनी आंदोलन केलं. पार गोरेगाव स्पोर्ट्स क्लबमध्ये जाऊन मिटिंग घेतल्या आणि सर्व लोकांना रस्त्यावर उतरवलं आणि अडाणीला विरोध करा, अडाणीला विकू नका, गाववाल्यांना सांगितलं. जशी विधानसभा इलेक्शन त्यांनी जिंकली, विधानसभा इलेक्शननंतर हा अडाणी, हा धारावी प्रकल्प सगळं संपलं. कुठेच चर्चा नाही, कुठेही ह्याच्याबद्दल साधं अवाक्षर ते बोलत नाहीत. दोन गोष्टी असतील, आयदर इलेक्शनच्या अगोदर ह्याच्यावरना लोकांना भडकवून आपलं ज्याला मा आपलं उखळं पांढरं करून किंवा किंवा आपल्याकडे जास्त मतं ओढून घेण्यासाठी हा त्यांचा खोटा प्रयत्न होता. लोकांचा वापर करून त्यांनी घेतला, लोकांची दिशाभूल त्यांनी करून घेतली, हे केलं आणि वोट घेतले. आणि एकदा वोट मिळाल्यानंतर अडाणीकडे जाऊन बसले आणि अनाडीकडून अडाणीकडून लक्ष्मी दर्शनाचा प्रकार झाला आणि आमदार एकदम गप्प झाले. आमदार गप्प, आमदारांचे कज्जे बज्जे ते पण गप्प, विषयच संपला. आणि म्हणून मला ह्या आमच्या कोळी समाजाच्या बांधवांना विनंती करावीशी वाटते, मध्ये आक्सा असतील, एरंगळ असतील, मढ असतील, की यांच्या भूलतापाला बळी पडू नका, यांच्या खोट्या प्रचारांना बळी पडू नका. हे खोट्या खोट्या गोष्टी सांगतात आणि लोकांना फसवतात. हे याचं अतिशय ताजं आणि जिवंत उदाहरण आहे.